नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नवीन वेतन आयोगाचा नवीन फॉर्म्युला, पगार पेन्शनमध्ये सव्वीस हजार ते पस्तीस हजार पर्यंत वाढ, इतर देय भत्तेमध्ये देखील मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या पगार पेन्शन वाढीसाठी नवीन फॉर्म्युला अस्तित्वात आणण्यात येणार आहे. फिटमेंट फॅक्टर कर्मचारी युनियन कर्मचारी युनियन मार्फत केलेल्या मागणीनुसार किमान दोन पॉईंट शून्य शून्य पट तर कमाल दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगार वाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये किमान वेतन हे सव्वीस हजार ते पस्तीस हजार रुपये इतके होईल. पगारवाढीसाठी नवीन फॉर्म्युला. पगारवाढीसाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी तीन टक्के वार्षिक वेतनवाढ करिता स्वयंचलित पद्धतीने वे वरिष्ठ वेतनाची तरतूद केली जाणार आहे. यामध्ये वरि विशिष्ट कालावधीनंतर स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद असेल. इतर देय भत्ते. सरकारी कर्मचाऱ्यांना इतर देय असणारे भत्ते यामध्ये महागाई भत्ता परत शून्य टक्के केला जाईल, तर घर भाडे भत्ता, वाहन भत्ता बाजार मूल्यावर आधारित देण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. घर भाडे भत्ता, वाहन भत्ता हे वेतन श्रेणीवर अवलंबून असते. यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्यांना शहराबाहेर कमी भाडे असणाऱ्या ठिकाणी वास्तव्य करणे करावे लागते. यामुळे सदरचे भत्ते हे वेतन श्रेणीवर आधारित न ठेवता प्रत्यक्ष बाजार मूल्यावर आधारित करण्याची मागणी कर्मचारी युनियन मार्फत करण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोग कधी लागू होईल? नवीन वेतन आयोग एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याच्या केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाबाबतच्या हालचाली पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाट पाहावी लागणार हे निश्चित आहे. धन्यवाद.